मजबूतीकरण त्याचं अजूनही व्हावं आणि तो रुंद व्हावा यासाठी म्हणून थोडं प्रयत्न करण्याची संधी मला मिळाली. खरं म्हणजे तालुक्यातले सगळेच रस्ते आमचे तरुण तडफदार सहकारी, आत्ताच ज्यांचं भाषण झालं या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी केलेत, त्यांच्या एवढ्या लांब लचक यादीतनं तो विसरून राहिलेला रस्ता होता म्हणून तो रस्ता त्यात घालावा असा राहिला, बाकी काय. आणि या सगळ्यात तो रस्ता व्हावा अशा पद्धतीचं मग मला वाटल्यामुळं तेही व्हावं म्हणून मी पत्र दिलं आणि ते मंजूर झालं. त्या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्याचे सन्माननीय अतिशय जोरदारपणानं स्वातंत्र्यानंतर या तालुक्यामध्ये सर्वाधिक निधी जर कोण आणला असेल तर राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आणला हे सांगायला मला आनंद होतो. आणि या पद्धतीचा एक दमदार अशा पद्धतीचे नेतृत्व आमदार आमचे तरुण सहकारी मित्र आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर मगाशी इथं भाषण करून गेले, ते भारतीय जनता पक्षाचे आमच्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय अध्यक्ष यड्रावकर सरकार, या ठिकाणी उपस्थित असलेले दोन्ही गावचे सन्माननीय सरपंच मॅडम आहेत, ताई आहेत, शिरदवाडचे आहेत, शिवनाकवाडीचे आहेत, या मंचकावर उपस्थित असलेले आमच्या रेंदाळ गावचे गावचे म्हणण्यापेक्षा रेंदाळ मतदारसंघाचे जिल्हा परिषदेचे सदस्य राहुल आवाडे, आमच्या या परिसरामध्ये जो आणखी एक नवीन जोरदार कारखाना आहे गुरुदत्त सहकारी गुरुदत्त शुगर प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर आमचे तरुण मित्र माधवराव घाडगे साहेबांचे सन्माननीय चिरंजीव राहुल घाडगे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचकावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे तरुण तडफदार सहकारी मित्र कुठं आहेत? गावडे साहेब कुठं आहेत? हा आहेत, मुकुंदराव आहेत, मुकुंदराव गावडे साहेब आमचे सारखा आमच्या तालुक्यात वर्दळ ज्यांची आहे बापू, लय वर्दळ आहे, ते आमचे सहकारी मित्र बापू अशोकराव माने, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते, शेतकऱ्यांचे शिरोळात, आणि नुसतं नाही आता शिरोळ पुरतंच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे नेते माननीय रामभाऊ तात्या डांगे, या परिसरामध्ये उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक म्हटलं तरी चालतंय, गुरु आमच्या राहुलचे, आणि आम्हाला बी डोस इथनं बसून इथनं तिथंपर्यंत येईल एवढा डोस दिला ते विजयराव भोजे आमचे मित्र, इतरही सगळे सन्माननीय व्यासपीठावरचे आमच्या नाना पाटलांचा उल्लेख करायला पाहिजे. तिकीट देत नाहीत म्हणताना गेल्या खेपेला मी स्वतंत्र राहिलोय, मलाही दिलं नाहीत यड्रावकर साहेब, तुम्ही स्वतंत्र नाही, मी सुद्धा स्वतंत्रच आहे, अजून तर स्वतंत्रच आहे. सगळ्यांची सांगतो मनापासून सगळ्यांची. मगाशी कोण कोण काय काय बोललं, पण अजूनही अगदी तुम्हाला राग आला तरी ना गावडे साहेब. आणि मी यांनाही मगाशी म्हटलं सरकारला नाही, इथं किती विजयनं आम्हाला पंप मारला तरी ते काय उपयोग नाही. विजय आम्ही तुम्ही आम्हाला ढकलायच आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. आता आता कशाला बोलायला पाहिजे, सगळ्यांचे सगळं ओळखून आहेत लोक, सगळे लोक सगळे ओळखल्यामुळं आम्ही थोडं लक्षात बघितलं, डोळं फाडून बघितलं, मग खरं लक्षात यायला लागलं काय चाललंय. चार हात आम्हाला लांब ठेवायच्या संबंधीचा प्रयत्न करणाऱ्या नेत्याच्या नेतृत्वाखाली तुमची या परिसरातली संघटना जोरदारपणानं तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करायला. माझं नेत्यांची आमचं चांगलं आहे, भारताच्या सन्माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं, देशाची प्रगती करणं याला आमचा पाठिंबा आहे आणि तो राहणार आहे. आणि अशा या विविध विकास कामाच्या निमित्तानं मंचकावर असलेले सगळेच सेवा सोसायटीचे आहेत, बाकीचे आहेत, डॉक्टरांचं नाव घेतो आणि सगळे महादेव शिरोदवाडचे सगळे आले तसं सांगतो, शिवनाकवाडीचेही आहेत. या ठिकाणी आल्याच्या नंतर आम्ही आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून ज्यांनी केले, आमचं नेतृत्व ज्यांनी केलं, आम्हाला ज्यांनी राजकारणाचे धडे दिले, त्या स्वर्गीय कदमअण्णांच्या पुतळ्याला मी आणि आमदार साहेबांनी हार घालून आम्ही या ठिकाणी व्यासपीठावर आलो. नतमस्तक होऊन नमस्कार करून इथं आलो. शिरदवाड त्यांचं गाव, त्या रस्त्यावरूनच त्यांच्या मळ्याकडे जायला लागायचं. त्या रस्त्यातनं खूप वेळा खूप वेगळ्या आठवणी इथं आल्यानंतर येतात. अगदी सिंग पाटलांच्या पासून ते अगदी चौगले बापूसाहेबांच्या पर्यंत सगळे लोक, सगळे चेहरे डोळ्यासमोर पट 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 आल्याशिवाय राहत नाही. ह्या सोसायटीजवळ आले की बापूसाहेबांचा चेहरा येतो, महावीर येतो आणि मग बाकीचं सगळं मग सगळं आजपर्यंतचं सगळं साखळी तयार होते. ह्या सगळ्या आठवणी कुठं ना कुठं काय ना काय कारणानं सगळ्या जोडल्या गेल्यात. तसंच पलीकडचं शिवनाकवाडीचं आहे, तिथं आलं की तिथल्या सगळ्या आठवणी जागा व्हायला लागतात. आमचे तरुण मित्र गेले, लवकर गेले, कैलासवासी पैलवान वसंतराव गेले, शंकरराव काटकर गेले, जुने नेते बाळूमामा आर्गे गेले. या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तयार झालेले कार्यकर्ते, आम्हाला बोटाला धरून याने राजकारण करायला शिकवलं आणि यांच्या टीममध्ये आम्हाला शिकायला मिळालं. तेच काय शिकलो ते आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायला. राजेंद्र पाटील साहेबांनी खूप सविस्तरपणानं तालुक्याचा आढावा घेतला. खरंच चांगलं काम, अतिशय उत्तम काम त्यांचं चाललंय. त्यांना परमेश्वर दारानं आमदार झाल्यानंतर लगेच राज्यमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली. त्यामुळं प्रश्न विचारायचे आमदार म्हणून त्यांना गरज पडली नाही, उत्तरच द्यायला ते उभे राहिले आणि प्रश्न काय काय असतात त्याची जाणीव त्यांना व्हायला लागली. सगळ्याच प्रश्नाची उत्तरं द्यायला लागत नाहीत, पण ब्रीफिंग घ्यायला लागतं. ते ब्रीफिंग घेत घेत ते तयार झाले आणि आपल्या तालुक्यात परत असा प्रश्न कोण विचारू नये म्हणून त्या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक करायला एक यादी तयार करून त्यांनी ती सोडवली. त्यामुळे तालुक्यातले बऱ्यापैकी प्रश्न सोडवले तरी काही राहिलेले नाहीत. एक कॉमन प्रश्न आमचा होता तो पंचगंगा प्रदूषणाचा, पंचगंगेच्या पुराचा. तो प्रश्न सोडवण्याच्यासाठी पराकाष्ठा आमची सगळ्यांची झाली. आम्हीही गेल्या चार पाच पुरापासून, नव्याण्णवच्या पुरापासून आम्ही बघतोय. त्याच्या आधी एकोणनव्वदला पूर होता, तुम्हाला किती लोकांना लक्षात आहे नाही मला माहीत नाही. त्यावेळी मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि या ज्या राज्याचे देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळी होते. त्यावेळी एकोणनव्वदला मोठा पूर आला होता, अतिशय मोठा पूर आला होता. त्यावेळच्या झालेल्या नुकसानीपासून ते आत्ताच्या परवाच्या पुरापर्यंतच्या नुकसानी या सगळ्या पूर डोळ्यासमोर आहेत, नुकसानी डोळ्यासमोर आहेत. त्या त्यावेळी किती स्थलांतर लोकांचं केलं आणि कसं केलं, जनावरांना कसं कुठनं चारा उपलब्ध करून दिला, काय परिस्थितीत आम्ही गेलो, या सगळ्या आठवणी घर करून मनात बसलेत. म्हणून हा कायमस्वरूपी प्रश्न सोडवा म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. मागचं दोन अडीच दोन वर्ष आमचं कोण ऐकतच नव्हतं तिथं. मागची दोन वर्ष जे राज्य या राज्यावर राज्य करत होतो त्यात आमचे राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब राज्यमंत्री म्हणून होते, पण ह्यांचे गुण वेगळे होते. हे कामात होते पण कामात नसलेले आमच्या जिल्ह्यातले दोन त्याच्यात पुढारी होते. आता आमच्या बरोबर एक आले त्यातले मुश्रीफ साहेब आमच्या बरोबर आले आता, पण त्यावेळी नव्हते ते दोघंही. दोन मंत्री त्यावेळी जिल्ह्याला आम्हाला होते, तीन होते ऍक्च्युली, पण यांचा त्रास नव्हता. पण आम्हाला त्या दोघांचा त्रास होता, लई झालाय त्रास त्यावेळी. आता एक मंत्री त्रास देत नाहीत, ते आमच्यावर आहेत, त्यामुळे ते लेट आलेत पण आलेत आमच्याबरोबर. मुश्रीफ साहेब आले. त्याच्या आधी आम्ही सगळे राजेंद्र पाटील साहेब आम्ही सरकारात होतो. सरकारात म्हणजे आम्ही तेही मंत्री नाहीत, मीही नाही, पण सरकारात रुबाबात आम्ही दोघं आहे आज बी, हे अगदी नक्की आहे. आम्ही जाऊ ते कागद तिथं होतोयच एवढं नक्की विजयराव, एवढं आहे. त्यांच्या पत्रात बी ताकद आहे आणि आमच्या बी आहे. हे जाहीरपणानं सांगतो, तिथं त्यांचा विश्वास आहे, आम्ही चुकीचं काय सांगणार नाही.
जनकल्याणाच्या योजना कामं घेऊन आम्ही जातो, त्यामुळं आम्ही हे व्हायला पाहिजे म्हटलं तरी ते होतंय आणि ते झालं. या त्याचं उदाहरण म्हणजे मगाशी राजेंद्रनी सांगितल्याप्रमाणे, आमदारांनी सांगितल्याप्रमाणे बत्तीसशे कोटी रुपयेचा पंचगंगा प्रदूषण मुक्तीचा आणि पाणी वळवायचा दुष्काळी भागाकडं वळवायचा प्रकल्प बँकेच्या मदतीनं, परदेशी बँकेच्या मदतीनं तो आता एशियन बँकेच्या मदतीनं पुढे गेला, मंजूर झाला. तेरा चौदाला त्यांची माणसे येत आहेत बघायला, दोन दिवस उद्या परवा, आणि म्हणजे तेरा म्हणजे मंगळवार बुधवारी येत आहेत आणि त्याच्यानंतर प्रत्यक्षात काही दिवसामध्ये त्याचं काम सुरू होतं. ते मोठ्या प्रमाणात ते व्यवस्थितपणानं करून घ्यायचं काम आम्ही सगळेजण करतोय. पण या पुराचा सगळ्यात मोठा तडाखा बसला असेल तर शिरोळ आणि हातकणंगले तालुक्यात, आणि त्यानंतर कोल्हापुरातही थोडा बसला, पण सगळ्यात जास्त शिरोळ, त्याच्या खालोखाल हातकणंगले आणि मग कोल्हापूर. एवढं सगळ्यांनी त्रास आम्ही सोसलेला आहे. त्यातनं आमची सगळ्यांची कायमस्वरूपी ती सोडवणूक होईल अशा पद्धतीचा विश्वास आम्हाला आहे. यावर्षी खूप त्रास व्हायला आहे शेतकऱ्यांना. हे तात्याने पहिल्यांदा सांगितलं तुम्हाला त्रास होणार आहे, मीही सांगितलं, चटणी भाकरी खात खात दिवाळीला सांगितलं मी, त्रास होणार आहे सगळ्यांची, पुढं करून घेऊ नका त्रास. पण ते व्हायचं ते व्हायला. आता का झालं याचं आता चर्चा करण्यात अर्थ नाही. का झालं हे आता तुम्हीच चर्चा करा, तुमच्या तुमच्या तरी ठरवा. मी सांगितलं तर त्यावेळी काय काय परिणाम होणार आहेत आणि वेळ चुकली की परिणाम काय होतो हेही सांगितलं होतं. मी अतिशय मोकळेपणाने सांगितलं होतं, काही उदाहरणं दिली होती मी. पुढाऱ्याची जबाबदारी आंदोलन कधी करायची याच्यावर असते, ती वेळ चुकली की क्षमा नसते, त्याचे परिणाम होऊनच जातात हे सांगितलं होतं. आणि त्याचे परिणाम आज शेतकऱ्यांना भोगायला लागायला लागले. दुर्दैव अशी परिस्थिती आपल्या सगळ्यांना बघायला लागायला लागली आहे. तरी पण सुदैवानं थोडा आधीमध्ये पडलेला पावसानं हात दिली आणि आपण पुढे चालू आहे. कसं तर करून या वर्षीचा सीझन आपण काढू. पुढच्या वर्षीचा हे फार अवघड विषय आहे. मी आता त्या विषयावर नको तिकडे जात नाही, तर तुम्ही म्हणाल राजकारण बोलावलं, तर राजकारण काय बोलत नाही. ज्यावेळी बोलायचं त्यावेळी सोडत नाही. मिठी मार रे बाबा, हे खुर्ची घ्या त्यांना तिथली मधली नको. हे असे आमचे सगळे मित्र आहेत, आम्हाला ही सगळे लागतातच, त्याशिवाय आमचं चालत नाही.
अशी आमची अवस्था आहे. त्यामुळं आमचे मित्रपक्ष असतील, सगळे असे मित्र असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही पुढे चाललोय. आमचं जोरात राजकारण पुढे चाललंय. राज्याच्या देशाच्या राजकारणात एक विशिष्ट ध्येय ठेवून आम्ही पुढे चाललोय. आमचे सहकारी मित्र कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार राजेंद्र पाटीलांनी सांगितल्याप्रमाणे या देशात सगळ्या जनतेला माहिती असलेले पंतप्रधान म्हणून कुणाचं नाव येतं? एकच नाव येतं, पंतप्रधान म्हटल्यानंतर नरेंद्र मोदी. किती वेळा का हे कोणालाच काय माहीत नाही. त्यांना माहिती आहे की मोदी आल्यापासून आपलं कल्याण झाले. मोदी आल्यापासून डायरेक्ट सगळं फायनान्स चालू झाला, मध्ये काय शॉर्टकट नाही, डायरेक्ट खात्यात सगळं जमा व्हायला लागलं, धान्य मिळायला लागलं, गॅस मिळायला लागले, औषधोपचार मोफत व्हायला लागला, जे पाहिजे ते देण्याच्या संबंधीची कामं सुरू झाली. नवीन हर हर घर जल यायला लागलं. तुम्ही इथं कॉन्ट्रॅक्टर नगरपालिकेच्या महादेव वहिनींना सांगा की ह्याच्यामध्ये घर घर जल आहे, म्हणजे घरात कनेक्शन घ्यायचे, पैसे घ्यायचे नाहीत कोणाकडनं, आणि तुम्ही गावातल्या सगळ्यांना सांगतो द्यायचे नाहीत. घर टू घर जल आहे, तुम्ही घरात कनेक्शन फुकट द्यायचं आहे, सरकार पैसे भरणार आहे प्रत्येक घरात पैसे तुमच्या घराच्या कनेक्शनचे. त्याप्रमाणे योजना नसेल तर इथं आमदार साहेब आहेत, एक मिनिटात दुरुस्त करतात, एकच मिनिटात, एक फोनवर. ते झालं असेल ते चुकणाऱ्यापैकी नाहीत. हा घर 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 आहे ना बा? हा हाय. आणि ती दूधगंगेचं आमच्या आधी आणाल्यात. आमच्या दूधगंगेचे किती राजकारण चालू आहे आमच्यात, ते आहे. आम्ही आणणार म्हटल्यावर राजकारण चालू आहे. दूधगंगे आम्ही आणलं तर कुंभोजचं त्यावेळी कुंभोज बदललं, का बदललं त्यासनी माहीत. आता तिथं जागा घेतली होती, मंजुरी आली होती, काम चालू करायच्या स्टेजला होतं ते. मी पडलो निवडणुकीत, त्याच्यानंतर ते बदललं, ते अजून राजकारण पाण्याचं सुरूच आहे आमच्यात. पण मी पूर्ण राम दिला त्याला, आमच्यात पाणी कमी पडू द्यायचं नाही ह्याला प्राधान्य दिलं. आणि आम्ही सुळकुडवरनं आणायचे निर्णय घेतला, त्यात यड्रावकर साहेब आम्हाला मदत करा, त्यात तुमच्या मित्रांना सांगा, तुमचं ऐकतात, तुमच्यावर लई प्रेम आहे त्यांचं, जरा कानात सांगा, लई दमू नका म्हणावं इचलकरंजीवाल्यासनी. आम्ही दमणाऱ्यापैकी नाही म्हणा, आम्ही सोडणार नाही, ते आणणारच, पण ते वादावादी होऊन आणण्यापेक्षा तुम्ही मध्यस्थी करून गोड आता हे आणला का नाही बोरगावचं, तसं ते बी एकदा रात्रीत काय तर कान गोष्टी करा आणि तो विषय इथं घेऊन या पाण्याचा, आपण करूया सगळे मिळून. त्यात श्रेयाचं नाही आहे पण पाण्याचा विषय आहे, गंभीर होणे एवढीच अपेक्षा आहे. सगळी जर मिळून करूया. गावात रस्ता हे एक रस्ता झाला असेल, गावातली सगळीच कामं यड्रावकर साहेबांनी केली, तालुक्यातली सगळी केली. त्यांनी खरं काम त्यांचं बघायचं आणि कोण बोलत नाही सा, तुम्ही चर्चा करत नाही सा. राज्याचे आरोग्य राज्यमंत्री म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारल्यानंतर एक पाच सहा महिन्यात कोरोना आला.
आणि त्या कोरोनाच्या मध्ये राज्याचे मंत्री म्हणून राजेश टोपे यांनी केलेलं काम आणि त्यांचे सहकारी म्हणून राज्यमंत्री म्हणून राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलेलं काम महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. ह्या दोन मंत्र्यांचं त्यावेळी मुख्यमंत्री घरातनं बाहेर पडत नव्हते, सगळ्या लोकांना माहिती आहे. पण हे दोन लोक आम्ही डोळ्यानं बघत होतो, दोघांच्या बाईट आम्ही डोळ्यानं बघत होतो कसं फिरतात ते, कुठं रेमडेसिवीर कमी पडलं, कुठं काय पाहिजे, कुठं काय नको, हे सगळं बघत फिरत होते. जिथे जे लागेल ते देत होते. त्यात माझाही अनुभव आहे, राजेंद्र आणि दोन्ही राजेंद्र माझे मित्र हे तर आहेतच आपल्यातलेच, पण राजेंद्र टोपे सुद्धा माझे मित्र. त्यामुळं त्याने आपल्या आयजीएमला वगैरे केलेली मदत मोठी होती. त्यावेळी आरोग्याची मदत सगळ्यात मोठी मदत असते, त्यावेळी सगळ्यांनी मिळून मदत केली. त्यामुळं आमचेही सगळं एवढं मोठं औद्योगिक गाव असून, कामगारांचं गाव असून आम्ही सगळे तरलो सावरलो. पुढं आता सगळं देशामध्ये दोन दोनदा डोस मिळाले, कोरोनावर उपचार आला. जगाच्या पाठीवर नरेंद्र मोदीजींनी आपल्या देशवासियांचा जीव वाचवून थांबले नाहीत, जगाच्या पाठीवर इतर देशाला लस दिली आणि तिथल्याही लोकांचा जीव वाचवायचा प्रयत्न केला. प्रचंड मोठं काम आहे त्यांचं. त्यांची जी दृष्टी आहे देशाच्या विकासासाठी ती मोठी आहे. आपण आर्थिक क्रांतीमध्ये पुढे जायला पाहिजे हा विचार त्यांनी स्वीकारला आणि जगामध्ये आपण आता फार मोठ्या आर्थिक क्रांतीकडे निघालेला देश म्हणून आपल्या देशाकडे लोक बघतात. ट्वेंटी जीच्या माध्यमातून जो काय आपल्या देशाचं वर्चस्व, जी काय क्रांती आपल्या देशामध्ये होत असलेल्या सगळ्यांनी बघितली, ती विकसित भारत ह्याचं आपल्याला जे काय चित्र आज लोकांच्या समोर आहे, स्पष्टपणानं प्रत्येक जण म्हणतोय गाव बदललं, शहर बदललं, परिस्थिती बदलली. देशातलं राजकारण काही राजकारण करू देत कोणी, पण नेता असावा तर मोदी सरकार हे सगळे आता बोलायला लागले, सगळा देश बोलायला लागला. पूर्वी आणि आताचं कंपॅरिझन करतात, काही विषय सांगतायत, सांगू देत कोणी रोज किती रस्ते पूर्वीचं सरकार बांधत होते. ह्या मोदींचं सरकार यायच्या आधी रोज देशामध्ये किती किलोमीटरचे रस्ते होत होते, त्याच्या दसपट रोज व्हायला लागले. आता किती विमानतळं होती पूर्वी, त्याच्या दसपट विमानतळं आज देशात झाली. ही दळणवळणाची व्यवस्था असेल, औद्योगिक क्रांती असेल, रिकाम्या हाताला काम असेल, केवळ जाहिरातबाजीसाठी नाही, प्रत्यक्ष काय चाललंय हे बघणाऱ्यापैकी आम्ही कार्यकर्ते आहोत. हे विरोधी पक्ष म्हणून त्यांचं काम ते करत राहणार, विरोधक ते टीका करत राहणार, टीका ते करायचा त्यांना अधिकार आहे, आयुष्यभर कायम ते टीका करतच राहणार आहे, कारण त्यांचं तेच काम आहे. पुढेही तेच करायला लागणार आहे त्यावेळी, कारण मोदी साहेबांची सत्ता येणार आहे उद्या दोन हजार चोवीसला. परत मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, हे आता त्रिकाल सत्य आहे. ह्याच्याबद्दल आता वाद राहिला नाही, चर्चा राहिली नाही. फक्त खासदार कामातला पाहिजे एवढं सगळ्यांचं मत आहे.
मोदी साहेब तिथं देशात कर्तृत्ववान आहेतच, ते शंभर टक्के आपल्या सगळ्यांचं नेतृत्व करणार आहेत, देशाचं नेतृत्व करणार आहेत. पण इथनं कोण तो काय देणार या भागाला, आतापर्यंत काय दिला हा विषय मोठा आहे. त्या विषयाची उत्तरं सगळ्यांना द्यायला लागणार आहेत. त्याची तयारी आपण सगळेजण करूया, कारण तुम्ही बी त्यात आहे आणि मी बी त्यात आहे. हे डावात कुणाला आणणार आहे ते या सगळी सांगत नाही ते. हे तुम्ही नाही मी स्वतंत्र आहे, आपल्याला बाजूला ठेवून सगळं राजकारण करतात. तवा काय सांगणार आहेत काय माहित नाही, पण एक सांगतो, आम्ही धोका देणाऱ्यापैकी दोघंही नाही, एवढं सांगतो तुम्हाला. बाकीचं काय समजून घ्यायचं तुम्ही घ्या. आम्ही धोका देणाऱ्यापैकी नाही, जे चांगलं असेल ते चांगलं म्हणणार आम्ही, पण चांगलं असल्याशिवाय लोक चालवून घेणार नाहीत. आता तुम्ही जबरदस्ती करायला गेला तर लोक ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. मुकुंदराव, तुम्ही गावागावात फिरायला आता लक्षात येत असेल, विकसित भारत आणि त्याच्याबरोबर दुसरं मोदींचं चित्र आणि बटन दाबायचं शिकवायला चालायचा. ते लोक सांगतात की नाही हळूच बदला म्हणून, खरं सांगायचं ते कुणाला बदला मी काही सांगितलेलं नाही. हे सगळं ओळखून आता पुढं काय करायला पाहिजे तुम्ही ठरवा. चांगली माणसं असले तर विकास होतोय हे यड्रावकर साहेबांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे अशी माणसं, दमदार माणसं दमदार ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीनं. आता त्यांनी ठरवायचं आहे, त्यांच्याकडं आहे डाव, त्यांच्या गटात आहे, त्यांच्या पक्षात आता म्हणायची जागा ठेवली नाही त्यांनी, अपक्ष आम्ही सांगितल्यामुळं, पण त्यांच्या नेत्याकडं आहे, आमच्या नेत्याकडे बी आहे. आता हे सगळे नेते मिळून काय काय करतात ते सगळं आम्ही खूप म्हणायचं आहे, ते हो म्हणणार आहे आम्ही. त्यात काय आमचं हे काय, एकदा आम्ही ते काकण बांधून घेतले आता ही पूजा सोपूपर्यंत आम्ही सोडणार नाही, पाच वर्ष होईपर्यंत सुट्टी नाही आम्हाला, हे आम्हाला माहिती आहे. आणि तुम्ही पुढे डावात घेत नाही हे बी माहिती आहे आम्हाला. काय त्यात आहे, हा एवढं काय झाकून नाही. नाही हलगी बिलगी आम्ही बघितले, हलगी कसली असते ती. हलगी वाढवायची ती तुमची फुटत्या, तिथं पहिला टोका पडायच्या आधी तो कापड फाटलेला असतं आणि कातडा असला तर ते बी फाटलेलं असतं. का फाटतो, कोण फाडतंय हे सगळ्या जगाला माहिती आहे. त्याच्यावर लय बोलायचं कारण नाही विजयराव, तुमचं औषध तिथं चालत नाही एवढं मला माहिती आहे. मला एवढंच सांगतो तुम्हाला, आता लई त्याच्यावर चर्चा नको. माझं म्हणणं की सगळी मिळून चांगलं करूया, सगळी मिळून चांगलं करू. तालुक्याचं चांगलं तर राजेंद्र यड्रावकर साहेबांनी केलेच आहे, जिल्ह्याचंही चांगलं करू, राज्याचंही चांगलं करू. देश तर चांगला झाला आहेच, मोदींच्या नेतृत्वाखाली अजून जोरात पळायचं आहे, देशाला पळवायचं आहे, क्रांती प्रगती आपल्याला अनुभवायची आहे आणि ते अनुभवायला लागलोय. कोण काहीही म्हटलं तरी आज या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं दृष्टिकोन, त्यांची दूरदृष्टी, जगात त्याची चर्चा आहे. यान चंद्रावर बऱ्याच देशांनी उतरवलं, पण दक्षिणेकडं पहिल्यांदाच भारतानं उतरवलं. सूर्यावर झेप घ्यायचं काम पहिल्यांदाच भारतानं केलं. ह्या दूर फक्त एवढ्या क्षेपणास्त्राच्या बाबतीतच नाही, सगळ्या वेगवेगळ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली प्रगती, आपली टेक्नॉलॉजी जगात भारी आज आपण झालोय. हे आपलं मेक इन इंडियाच्या माध्यमात हा आता ह्या त्या विषयावर बोलायचं झालं तर लई बोलायला लागतंय. आणि तुम्ही काय म्हणता, मोदी मगाशी आमचे दोस्तच म्हणाले आता तुमच्या आधी ते लई वर्षापासून नाही ते म्हणाले मोदींचं कौतुक आता अन्नाच करायला. अरे चांगल्याला चांगलं म्हणायचं काय आम्ही? तुम्ही म्हणायचं सोडला म्हणून आम्ही सोडायचं काय? आम्ही म्हणणार ना, आम्ही जे सत्य आहे ते बोलणार आम्ही. तुम्हाला काय वाटतं याच्यापेक्षा ते चांगलं आहे ते चांगलं म्हणणार की आम्ही. तुम्हाला आवडत नसेल आता ते, पण आम्हाला आवडतंय ना, आम्ही म्हणणार चांगलं आहे म्हणून. ह्या सगळ्या प्रकरणात जे आता पुढं काय काय वाढून ठेवले बघूया सगळेजण. चांगलं करायसाठी सगळे एकत्रित आम्ही आहे. आता हे विजयराव मुकुंदराव आमचे सरकार गेल्यात, ह्यांचा डाव काय टाकतात काय माहित नाही. सगळी अशी भारी माणसं आहेत, काय बोलत नाही ती, सगळी न बोलता सगळं चालू असतंय, चालू दे तुमचं. पण एक सांगतो, ह्या जिल्ह्यात राजेंद्र यड्रावकरनी, प्रकाश आवाडेंनी, आणखी एक दोघं नावं सांगत नाही, यांनी ठरवलं तर शिरोळ तालुक्यातली शंभर टक्के आमच्या एक त्यातलं राहुलचं नाव घ्यायला पाहिजे गाडग्यांचं, आणि एक पुढारी आहे त्याचं इथं सांगत नाही, मागणं सांगतो तुम्हाला, तो आमच्यात येणार नाही, त्याच्यानी सोडून देऊया. जी येणार आहे तेवढीच त्या त्या नावं घेऊया. त्या लोकांनी आम्ही एकत्रित काम करायचं म्हटलं तर तालुक्यातले शंभर टक्के जिल्हा परिषदेच्या जागा आणि शंभर टक्के पंचायत समितीच्या जागा एकतर्फी निवडून आल्यात, हे असं आजच सांगतो मी, एवढी ताकद त्यात आहे. पण सगळ्यांनी एकसंघपणानं करायला पाहिजे. तो अधिकार आम्ही राजेंद्र यड्रावकरांना देतो. आम्हाला घेऊन करा नाही तर सोडून करा, तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्या आणायच्या काय थोड्या आणायचं ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. सगळ्या आणायचं झालं तर सगळी इथं आहेत त्यांनी तर ठरवूया, बाकीच्यांचं बघू काय करायचं, त्यांचा कार्यक्रमच करूया ना सगळ्यांचा, आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ. एकदा एकदा करायचं तर मग करायचं, इस्पार उस्पार करायचं, अर्ध काय ठेवायचं ते मग पूर्णच कार्यक्रम हात करणे सोडव दोन्ही. अहो तेवढं तुम्ही आमच्या तालुक्यात सुद्धा आहेच आम्ही, पण आमच्या तालुक्यात ग्रामीणचं बोलायचं झालं तर आमचे तिथं अशोकराव माने मला कुठं अजून आमदार केलायचा म्हणतात. हा ठरले की आपलं, पण मलाच आता तिथं काय काय करायला बघायला यायचं, त्यामुळे तुम्ही काय विचार बदलू नका.
तुमचा विचार पक्का ठेवा, माझं काय मी घट्ट आहे दिसतं राहिला, पण तुम्ही हाय तिथं गच्च राहा. माझं मी बघतो कसं काय काय करायचं ते. सगळ्या सगळ्या टक्के टोलपं खाणाऱ्यापैकी मी आहे, त्यामुळं हाय मी हाय हाय सगळीच मिळून करूया. परत एकदा शिरदवाडकरांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. चांगला कार्यक्रम घेतला. तालुक्यातलं एक वेगळं राजकारणाचं भविष्यातलं समीकरण काय असणार आहे ह्याची झलक दाखवली. तालुक्यात पहिल्यांदाच इथं हे शुभारंभ झाला, ती कदमांच्या गावामध्ये झाला, याचा विशेष आनंद आहे आणि त्याला एक ऐतिहासिक पार्श्वभूमी तयार होणार आहे. ह्या सगळ्याचा निकाल काय असणार आहे पुढे याची सुरुवात ह्या गावातून झाली. क्रांतीचे उद्याच्या होणाऱ्या सगळ्या धगधगीची धग ह्या गावातल्या सगळ्या मतदारसंघात जाणार आहे आणि ती विचाराला एक नवी दिशा देऊन नवी पालवी या परिसरात फुटणार आहे. ह्या विकासाची कामं फक्त शिरोळ हातकणंगले तालुक्यातच चर्चा व्हायला लागली, भविष्यामध्ये ते आणखी चार तालुक्यात वाढेल, त्यासाठी म्हणून आपल्याला पुढं काम करायचं आहे. त्या पद्धतीनं आपण सगळेजण पुढून ताकदीनं करत राहावं एवढी अपेक्षा करतोय. सगळ्यांना धन्यवाद देतोय. आपण सगळेजण मिळून जे करता येईल ते चांगलं करूया एवढीच अपेक्षा करून सगळ्या सगळ्यांना धन्यवाद देऊन एकत्रितपणानं आम्ही विकास कामामध्ये आहोत एवढा विश्वास सगळ्यांना देतो. आता वरचे नेते मंडळी ठरवायचं, आम्ही काय ठरवायचं, इथं कोण काय राहिलेलं नाही. आम्ही इथं नुसतंच उगाच गप्पा मारायचं, तुमचं नाव आहे, यांचं आहे, इथं आहे, एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे, नवीन यांचं यायला लागलंय, तो व्हॉट्सअपवर हे आलं, हे नुसतं गप्पा आहेत. ते ठरवणारे लई हुशार माणसं आहे, त्यांनी काय ठरवले हे कोणाला समजत नाही. एवढं सांगतो तुम्हाला आणि थांबतो. जय जय महाराज.
धन्यवाद अण्णा. अभ्यास.